नक्की गवळणी अडवायच्या का गवळणी बघायच्या आहेत रे?
वल्ला पुढचा ह्याला चार चौघात नुसती बोलायची घाई झालेली असते ते काय कोण र? हा बोल बोल.
अरे म्हणून मी याला नको घेऊन सांगत होता ना, पण माझं ऐकताय कोण? आता खालीच ना माती.
काय म्हणतोय? ए, मारला.
चिपा चिपा मेलो, गवळणी आल्या, गवळणी आल्या.
याला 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 धर. अरे माझा ह्याला धर, ह्याला धर.
आता गवळणी दाखव मला.
हा धर, या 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 करतो तर थांब जरा. गवळणी दिसतील, गवळणी बघायची आपल्याला, गवळणीच बघायची आहे. कुठाय कुठाय?
आवरग शृंगार थाट, भरतया दुधाचे माठ,
चला ग.
आठ.
करा ग तयारी, चढू मथुरेचा हा घाट, करा ग तयारी, चढू मथुरेचा हा घाट.
चला ग आता पटकन.
शृंगार थाट, भरतया दुधाचे.
ए चला ग आता पटकन. अगं बोला घ्या दही का दही?
दूध घ्या, दूध. हलवा घ्या, हलवा.
नाही
हा घ्या ताम.
काय ग?
अगं गाजरेचा हलवा.
वा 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 वा, काय माल आहे.
अरे काय रे बोलतो?
अरे डोईवरच्या माठात काय माल आहे असा म्हणायचा होता मला.
अरे मग ठीक आहे. अरे मला वाटला
अरे तुझी नजर वाकडी.
म्हणून तू वागडा.
तुझी नजर वाकली म्हणून तू खाली वाकला.
हा बरोबर. काय बरोबर ना?
अरे होय.
मग आता मी काय म्हणता, मावशीला बघून येता.
अरे बघशील ना बरोबर?
अरे म्हणजे काय, हा बघ हाडा निघाली तरी चालतील,
नाही नाही तसं नाही होणार, तसं नाही होणार. तो स्टेट आहे, तो
होय.
ऐकणार नाही तर जातो तर
स्टेट आहे तो.
जा जा.
तर तिकडं बघ.
ते तोंडात होता.
मावशे, अगं ये मावशे, फुल इन्सान. अरे काय बोलणार काय नुसता परत जातो. आता बघ, आता यायलाच पाहिजे.
अरे आता तर कमी हसलोय. अरे आता पण कसा हसतो.
काय हसतोय तरी पण जातो. मावशे, अगं ये म्हातारे थेरडे.
तुझा चालला तोंड कोणाला थेरडी म्हणतो? ए पोरी, माझा आंबा उडवा ग.
अरे याला सोला, अरे याला सोला.
ए चला ग.
अरे ह्याला सोलवली काय काय झाला?
माझा सुचला.
अरे त्याला सोलवलीत ना, ते बघायला मला मजा आली.
वय गय, बघायला मजा आली तुला.
हो
मजा बघून ये.
हा जाऊ काय?
अरे जा, जाऊ काय म्हणजे, जा जा बघ.
ए मावशे, ए मावशे.
हा ग कोण बेवनीवाला? कोण रे पोरा तू?
अरे मावशे, तू ओळखलंस ना मला?
नाही बा, कोण रे तू?
अरे मावशे, तू खरंच नाही ओळखलंस?
नाही सांगताय ना.
अरे मावशे, मी बोबल्या.
बबल्या? अगं हा बबल्या ग कोणाचा आहे? राहू दे का मग, राहू दे, नंतर देता.
अरे या मावशीला बोबली बिबली आहे की काय नाही माहित नाही. या मावशीला मी बोबल्या बोला.
होत होत अमर.
अरे या मावशीला मी बोबल्या बोला, हिला बबल्या ऐकायला येतं.
वय गय, बाबल्या ऐकला तर मग
मग
हे पोरा, लहानाचा मोठा माझे समोर झाला तुझा आणि मला काय रे भैरी म्हणतो?
तुझा बाबा लहानाचा मोठा आयला
चल
वा त्याला काय हसतय, हसणार आला, रडणार आला.
अरे बाबा रडतोस का रे?
अरे त्या मावशीला मी बोबल्या बोला, तिला बबल्या ऐकायला आला.
म्हणून याला सांगितलं गेला कोणी या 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 करत का.
म्हणून सांगत होतो जाऊ नको, तरी गेलास ना.
अरे आता पुढे जातील तर स्टेजवरून पडतील.
अरे जाऊ दे ना, एवढाच एवढा याच्या खाली जातच नाही. हा मग आता मी जाऊ गय.
आता
अरे बघ परत एकदा बॉडी बघ, ऐकणार नाही.
ह्याला आता लोलवतील बघ रे आता.
परत येतील बघ याला.
जातो बघ तू रे, इकडे ये, तू इकडे ये. मावशे, अगं ये मावशे, अगं बघ मला.
आता हा ग कोण आला? अगं चंद्रे, तू याला ओळखतेस काय ग?
अगं काय ग मावशी? अगं होय, अगं ही आमच्या पुढच्याच्या पुढची चाल नाही काय, तिथं हा राहतो.
तुझ्या काय भारी सर्ग सगळं पोरग ओळखीचं, आम्हाला कुठलं घरातला Time नाही भेटत.
Hello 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 hello. एक सूचना आले प्रेक्षकांकडून, शक्य असेल तर मावशीने नाव घ्यावं म्हणून.
कोणाचं काय चाललं?
वै-
वा वा दाद्या दाद्या दाद्या.
वैभव वैभव हॅलो वैभव पांग वैभव पांगारी याचकडून दोनशे पन्नास खास मावशीसाठी. नवतरुण नाथ मंडळ पांगारी यांच्याकडून चंद्रासाठी दोनशे पन्नास.
टोटल सांगा, असं असं निवडून निवडून सांगू नका, टोटल सांगा.
अभिषेक.
नाव घ्या हो, काय म्हटलं?
शक्य असल्यास अभिषेकने नाव घेण्यासाठी सुचवलं आहे.
चंद्रे इथं ये, मला नाव फक्त सांगा म्हणजे.
काय ग मावशी? हा
अभिषेक.
ऐकता ना हो? तुमचा काय आवाज बंद झाला? हा वेगळं नाही, हा वेगळं का काय नाही काय नाही. ऐका तर मग. अंगणी होते हुंबर, हुंबराला आला बार.
वा वा
याला द्या त्यातली अर्धी नोट. काय याला सरबरीत फक्त जाऊ दे,
हाताया हाताया.
जाऊन देत नाही मला. ऐका, मधी ही होतो.
काय
आता ही होत म्हणजे काय?
अरे तुटता तू मधी लांबू नको. याला अंगणी होतं हुंबर, हुंबराला आला बार.
वा वा आणू का? वा वा.
अंगणी होतं हुंबर, हुंबराला आला बार. वैभवरावांनी मला साडी घेतली हिरवी हिरवी गार.
आणि अभिषेक राव कुठं गेलं?
अभिषेक राव पण आहेत का? त्यांनी लाल घेतली ना तमा. बस झालं, एवढंच आहे.
हॅलो हॅलो,
वा वा.
ऐका तमा.
रिया सालीम आणि सोहम सालीम यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हा त्यांना नंतर सांगता मी, आता नको.
धन्यवाद.
चला का
अगं ते सोड, मी सांगते बघ.
हा
अगं ह्याची माझी ओळखती कशी ती सांगते. अगं ही पण ओळखता, यांना पण ओळखते मी.
हिच्या बाय भारी सगळं पोरग वरतीच.
तिकडं जा तू बघ आधी.
काय मला वास काढताय सरबरीत झालेला.
अगं मी पण तरुण होती ना लग्नाच्या आधी ग, यांनी फसवली आणि केली लग्न.
हा कुणी
अगं माझ्या गोवान आणि कोणी?
फसला तो म्हणायचा आहे काय तुला?
अगं मी
तू फसली?
अगं मी माहितीये ग, लग्नाच्या आधी मी पण एकदम सुंदर तुझ्यासारखी देखणी एकदम.
माझे तसा कोण लाल करत नाही, पण करायला लागला ना मला जाम आवडतो.
हो ती तुझी लाल करायला आम्हाला लागतं, काय करणार.
तर
एकदम सुंदर आणि देखणी गोरी गोरी पान होती.
तुला आता खोटा वाटल, पण मी सुद्धा काय पहिली कमी नव्हता.
हो
मा माधुरी दीक्षित मला म्हणायचं मागणं बघत नाही ती.
माहिती बाई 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 होय काय. अगं बालाजी मधली ना मी कॅटरीना कैफ, तुला काय माहिती?
तुला कॅटरीन वाली बोलायचं आहे काय ग?
हा गप्पा तुम्ही अरे नुसता मगाचपासून याचा ऐकतोय ही मी कटरीना कप यार कोण कुठला कप नाही काय
बोल.
तू आणि ही तुझा मित्र पाच वर्षापूर्वी ना माझ्या पाटणी घरा घरा फिरत होती, ना विसरलाच वाटत.
काय म्हण,
लयच लागतं रे, जाम मारते ही मला.
सरबरीत माणसाच्या मागणं सरबरीत माणसात फिरायची. तुला नाही काय म्हटला, तू का कशाला ही करते?
हा
हे बरा.
आता मी येतो थांब मावशी, मी काय म्हणता लय लांबतोय आता लय तुला चाललीस कुठं?
हा
आणि तू दिसायला लय भारी आहेस गो, एकदम जॅक.
आज काय सगळेजण माझे लाल करतात, मला काही समजतच नाही आहे. आज काय मोगरा घातलाय म्हणून का काय?
मग काय वास पण लय भारी मोगऱ्याचा.
कुठं हा मी आता वाद कुठं आली मला?
हा मग काय चाल लय भारी म्हणून या गवळण तुझ्यावर चालता.
खरं हा बोललास ना, फक्त जरा मांग येऊन बोल.
अगं होय. मांगा.
जन्माच्या गलतात हा बघ काला पडला मी.
हा मावशे, तू दिसायला लय भारी, म्हणून या तुझ्यावर चालतात.
जोरात बोल जरा. अरे बाबा बघतलास बघतलास काय?
काय
अरे पहिले मी होता तशी देखणी आणि चिकनी.
काय म्हणते, आता पण लय देखणी आणि चिकनी.
मग खरंच?
होय. आ हा हा हा, राहायला इकडे घे. लय हा हा हा. परत कर, परत कर, गरम होतोय, परत कर.
अरे बाबा सगळ्यांना गरम गरम करून माझी नरम व्हायची पाळी आली. काय मेला सरकारी तरी एकदा करता परत. मेला एवढा लवचिक कसा हा?
अरे पेंद्या, अरे मागातपासून तू करतोस काय?
असाच ना फक्त.
अरे तुला कामगिरी काय दिली आणि तू करतोस काय? मागातपासून बघतोय या मावशी सोबत गुलू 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 गुलू.
आईला आता तापला. मी काय म्हणता, गुलू गुलू मी करतो, तुला काय प्रॉब्लेम? मी करतोय ना, मी करतो.
Yeah.